Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील रोपळे इथं श्री गहिनीनाथ महाराज यांच्या पालखीचं रिंगण मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालं.
ओम चैतन्य श्री गहिनीनाथ महाराज स्मरणीय श्री वामनभाऊ महाराज पादुका पालखी सोहळा याचे वाजत गाजत मोठ्या दिमाखात रोपळे गावात स्वागत करण्यात आले. तसेच रोपळे गावात गोल रिंगण देखील पार पडले. यावेळी शेकडो वारकरी आणि भाविक भक्तांनी गोल रिंगण पाहण्यासाठी गर्दी केली होती. कित्येक वर्षांपासून चालत निघणाऱ्या वारीचे रूपांतर पालखी सोहळ्यात झाले. यावेळी रिंगणाची सुरुवात झाली. टाळ मृदुंगाचा गजर, भगवा पताका, विठुरायाचा नामघोषात श्री संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखीचे गोल रिंगण संपन्न झाले. यावेळी ज्येष्ठ लहान थोर तल्लीन होऊन गेले होते.
रामकृष्ण हरी. मी गहिनीनाथ महाराज खेडकर, घाटशीळ पारगाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. पूर्ण MAHARASHTRA, देशभर आणि जगामध्ये सर्वात मोठी वारी म्हणून ज्या यात्रेची गणना केली जाते ती पंढरीश पांडुरंग परमात्मा पंढरपूर या ठिकाणचे यात्रेचे संपूर्ण MAHARASHTRA, MAHARASHTRA च्या बाहेर वेध लागले जातात. MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यातून, कर्नाटक, आंध्रमधून ज्या दिंड्या येतात त्या पूर्ण पंढरीकडे येत असतात. त्यापैकी MAHARASHTRA मध्ये ज्या मानाच्या काही दिंड्या आहेत त्यापैकी श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाची दिंडी ही फार मानाची दिंडी आहे. ही जी दिंडी आहे आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आणि गहिनीनाथ म्हणजे विद्या परंपरेने ज्ञानोबारायांच्या आजोबाची दिंडी आहे. पूर्ण MAHARASHTRA तल्या दिंड्या ज्ञानोबारायांची पालखी सोहळा वाखरीला आल्याच्या नंतर संपूर्ण दिंड्या वाखरीला आडव्या जातात, पण MAHARASHTRAतली एकच अशी आमची दिंडी आहे श्री संत वामनभाऊ महाराजांची, गहिनीनाथ महाराजांचा पालखी सोहळा त्यांनी सुरू केला की आम्ही ज्ञानोबारायांना आडवे जात नाही. त्याचं कारण आहे की ज्ञानोबारायांच्या विद्या परंपरेने आजोबांची दिंडी आहे, अशी मानाची दिंडी आहे. श्री संत वामनभाऊ महाराजांनी हा सोहळा सुरू केला, शेकडो वर्ष झाले. त्यानंतर ती परंपरा अव्याहतपणे श्री गुरु संत वामनभाऊ महाराजांच्या गादीवर असणारे दुसरी पिढी की गोरक्ष महाराज यांनी ती परंपरा चालवली आणि आता विद्यमान महंत श्री गुरु महंत विठ्ठल महाराज हे मोठ्या दिमाखामध्ये हा पालखी सोहळा पंढरपूरला नेतात. आम्ही सर्व कमीत कमी 50 ते 55 हजार लोक एका छत्राखाली, एका विण्याखाली आम्ही सर्व पंढरीकडे प्रवास करत असतो.
ऊन वारा याची तमा न बाळगता संपूर्ण हा शेतकरी वर्ग आपल्या आपल्या पद्धतीने सोय असेल, घरसोय असेल आणि वाटातली जेवढी गावं आहेत अगदी दिवाळीचा सण साजरा व्हावा या पद्धतीने आमचं स्वागत करतात. ही परंपरा जी आहे ही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. आणि मी स्वतः गहिनीनाथ महाराज, माझी ही फडामध्ये दुसरी पिढी आहे. माझ्या वडिलांनी 74 वर्षे सेवा केली आणि आता पुढे माझंही या ठिकाणी अर्ध अधिक आयुष्य या ठिकाणी फडामध्ये आहे. म्हणून पंढरीकडे जात असताना तुम्ही जी वारकरी संप्रदायाला जी प्रसिद्धी देताय किंवा जे विचार, आमचे विचार समाजापर्यंत या चॅनलच्याद्वारे तुम्ही पोहोचताय त्याबद्दल तुमचे मी हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो.
प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Solapur.